नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उरण इथं नौदल तळाजवळ दिसलेल्या शस्त्रधारी संशयितांचा शोध सुरूच. भारत आणि फ्रान्स यांच्यात छत्तीस राफेल लढाऊ जेट विमान खरेदीच्या करारावर स्वाक्षऱ्या. वस्तू आणि सेवाकर सवलत मर्यादेबाबत केंद्र सरकार आणि राज्यांमध्ये सहमती. सवलत मर्यादा वीस लाख रुपये. पाणी ही राज्याची संपत्ती असून टंचाईच्या काळात समन्यायी पाणी वाटपाची नव्या कायद्यातली तरतूद योग्यच, मुंबई उच्च न्यायालयाचा निवाडा. पाकिस्तानची आर्थिक, लष्करी आणि राजकीय आघाडीवर कोंडी करून मोदी सरकार पाकिस्तानला धडा शिकवण्यास सक्षम. पाकिस्तानी कलाकारांनी अठ्ठेचाळीस तासात भारत सोडावा, मनसे नेत्या शालिनी ठाकरे यांचा इशारा. कानपूर क्रिकेट कसोटीत न्यूझीलंड भक्कम स्थितीत, पावसामुळे दुसऱ्या दिवसाचा खेळ लवकर संपला. ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ गो रा म्हैसेकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि राज्यात आजही अनेक ठिकाणी पाऊस, काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत. येत्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. उरणमध्ये काल पहाटे काही शस्त्रधारी संशयित व्यक्ती दिसल्याच्या पार्श्वभूमीवर उरणमध्ये शोध मोहीम अद्याप सुरूच आहे. नौदलानं तपास थांबवला आहे, मात्र पोलिसांकडून शोध मोहीम सुरूच आहे. मुंबईत राष्ट्रीय सुरक्षा दल तसंच दहशतवाद विरोधी कमांडो पथकं तैनात करण्यात आली आहेत. महाराष्ट्र पोलिसांनी उरण इथं दिसलेल्या संशयिताचं रेखाचित्र जारी केलं आहे. रायगड जिल्ह्यात उरणमध्ये नौदलाच्या तळाजवळ काही व्यक्ती संशयास्पद हालचाली करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर हाय अलर्ट जारी झाला आहे. विविध तपास यंत्रणांकडून या परिसरात कसून शोधमोहीम अद्यापही सुरूच आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, त्याचबरोबर कोणत्याही संशयास्पद हालचालींची माहिती पोलिसांना तातडीनं द्यावी, असंही राज्य शासनाकडून आवाहन करण्यात आलं आहे. फ्रान्सकडून मिळणाऱ्या छत्तीस राफेल लढाऊ जेट विमानांच्या बहुप्रतीक्षित करारावर आज स्वाक्षऱ्या झाल्या. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि फ्रान्सचे संरक्षण मंत्री जीन युली ड्रियान यांनी आज नवी दिल्लीत या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. छत्तीस महिन्यांच्या कालावधीत म्हणजे दोन हजार एकोणीस पासून भारताला ही विमानं मिळायला सुरुवात होईल. सहासष्ट महिन्यांमध्ये सर्व म्हणजे छत्तीस विमानं भारताकडे सुपूर्द होतील. सात अब्ज सदुसष्ट कोटी युरोंचा हा सामंजस्य करार हवाई दलासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या विमानांच्या हवाई दलातल्या सहभागानंतर भारताचं हवाई क्षेत्र अधिक मजबूत होणार आहे.
केंद्र आणि राज्य सरकारच्या सहमतीनं जीएसटी कर सवलतीची मर्यादा ठरवण्यात आल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. वस्तू आणि सेवा कर सवलतींची मर्यादा वीस लाख रुपये निश्चित करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली. जीएसटी परिषदेच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. ईशान्येकडच्या राज्यांसाठी कर सवलतीची मर्यादा दहा लाख रुपये निश्चित करण्यात आली आहे.
तक जो डेढ़ करोड़ तक की टर्नओवर जिनकी वैट की है वो राज्यों की असेसमेंट में आता है, वो परिस्थिति कंटिन्यू करेगी। जो डेढ़ करोड़ से ऊपर वाले हैं उसमें सेंट्रल एक्साइज भी लगता था और वैट भी लगता है, वो ड्यूअल कंट्रोल में रहेगा। इसके अतिरिक्त ग्यारह लाख जो सर्विस टैक्स असेसी है, क्योंकि वो क्षमता अभी केंद्र के पास ही है तो वो केंद्र के पास रहेंगे। राज्यों को उसकी ट्रेनिंग देने का एक प्रोसेस हम लोग आरंभ करेंगे।
वस्तू आणि सेवा कर विधेयकाच्या मसुद्यातल्या नियमांना तीस सप्टेंबरच्या बैठकीत अंतिम रूप देण्यात येणार आहे. एक एप्रिल दोन हजार सतरापासून ही सर्वसमावेशक कर प्रणाली लागू करण्याचं उद्दिष्ट सरकारनं निश्चित केलं आहे. त्यादृष्टीनं पावलं उचलली जात आहेत. वस्तू आणि सेवा कराचा दर आणि सवलतीच्या मर्यादा निश्चित करण्यासाठी सतरा ते एकोणीस ऑक्टोबरला जीएसटी परिषदेची एक विशेष बैठक होणार असल्याचंही जेटली यांनी यावेळी सांगितलं. पाणी ही राज्याची संपत्ती असल्यानं कुणीही नागरिक, संस्था, कंपनी विशिष्ट प्रमाणात पाणी मिळण्याचा दावा करू शकत नाही, असं आज मुंबई उच्च न्यायालयानं नगर मराठवाडा पाणी वाटप वादावर स्पष्ट केलं. टंचाईच्या काळात पाण्याचं समन्यायी वाटप करण्याची नव्या जलसंपदा प्राधिकरण कायद्यातली तरतूदही न्यायालयानं योग्य ठरवली असून नवीन कायद्याप्रमाणेच पाणी वाटप करावं लागेल, यापुढे ब्लॉक सिस्टीम पद्धत लागू करता येणार नाही, असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. समन्यायी वाटप तत्वावर प्राधान्यक्रमाच्या अनुषंगानं चार महिन्यात पाणी वाटप योजना तयार करण्याचे निर्देश न्यायालयानं राज्य सरकारला दिले आहेत. टंचाईच्या काळात धार्मिक कार्यक्रमांसाठी धरणातून पाणी सोडता येणार नाही, असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं आज सहारा समूहाचे प्रमुख सुब्रतो रॉय आणि अन्य दोघांचे जामीन रद्द करून त्यांना तुरुंगात धाडण्याचे आदेश दिले. आजच्या सुनावणीत तीनशे बावन्न कोटी रुपये यापूर्वीच जमा करण्यात आल्याचा दावा सहारातर्फे करण्यात आला. मालमत्तेच्या विक्री प्रक्रियेत सेबीकडून आपल्याला सहभागी करून घेण्यात येत नसल्याचा दावाही सहारातर्फे करण्यात आला. त्यावर आम्ही काय करायचं ते सहारानं सांगू नये असं सांगून न्यायालयानं सहाराच्या वकिलांची कान उघाडणी केली. सहारानं दिलेल्या यादीतली मालमत्ता यापूर्वीच जप्त करण्यात आली असून सहाराकडून कोणतंही सहकार्य मिळत नसल्याचं सेबीनं न्यायालयाला सांगितलं. रॉय यांना तुरुंगातच ठेवण्याची विनंतीही सेबीतर्फे करण्यात आली. सुब्रोतो यांना शरणागतीसाठी एक आठवड्याची मुदत देण्यात आली असून या प्रकरणी पुढील सुनावणी तीन ऑक्टोबरला होणार आहे.
जम्मू आणि काश्मीरमधील उरी हल्ल्याला मोदी सरकार सडेतोड उत्तर देईलच. राजकीय व्यूहरचना तयार करून, आर्थिक कोंडी करून, लष्करी मोर्चे बांधणी करून पाकिस्तानला त्रस्त केलं जाईल आणि अखेरीस पाकिस्तान दहशतवादी राष्ट्र म्हणून घोषित होईल, असा विश्वास भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस राम माधव यांनी आज केरळमधील कोझिकोड इथं एका पत्रकार परिषदेत व्यक्त केला. भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीला आज कोझिकोड इथं प्रारंभ झाला. तीन दिवस चालणाऱ्या या बैठकीला देशभरातले प्रतिनिधी उपस्थित राहिले आहेत. बैठकीच्या प्रारंभी पक्षाचे अध्यक्ष अमित शहा यांनी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांना आदरांजली अर्पण केली. तत्पूर्वी आज सकाळी पक्षाच्या राष्ट्रीय सरचिटणीसांच्या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचं यंदा जन्मशताब्दी वर्ष असून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे, असं राम माधव यांनी सांगितलं. गरिबांच्या कल्याणाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यावर भर देण्याविषयी बैठकीत चर्चा झाली. पंतप्रधान उद्या दुपारी कोझिकोड इथं पोहोचणार आहेत. उद्या होणाऱ्या सभेत उत्तर केरळातले सुमारे दहा लाख कार्यकर्ते सहभागी होणं अपेक्षित आहे. अहमदनगर इथं आज मराठा समाजाच्या वतीनं महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चात लाखो लोक सहभागी झाले होते. यात महिलांसह युवा वर्गाची संख्या लक्षणीय होती. आज सकाळपासूनच जिल्ह्याच्या चोहो बाजूनं अहमदनगरच्या दिशेनं येणाऱ्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अहमदनगरच्या कोपर्डी घटनेतील गुन्हेगारांना फाशी दिली पाहिजे, ॲट्रॉसिटी कायद्यात सुधारणा करण्यात यावी, तसंच मराठा आरक्षण अशा मागण्यांसाठी वाडिया पार्क मैदानावर हा मोर्चा काढण्यात आला होता. कोपर्डीचे ग्रामस्थ ऐंशी किलोमीटरचं अंतर पायी चालत येऊन या मोर्चात सहभागी झाले होते. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे नेते मोर्चात सहभागी झाले होते. दलित आणि आदिवासींच्या संरक्षणासाठी ॲट्रॉसिटी कायद्याची गरज आहे, त्यामुळे हा कायदा रद्द करू नये ही काँग्रेस पक्षाची भूमिका असल्याचं प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. ते आज लातूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. ॲट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग यंत्रणेकडून होतो, तो टाळण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. राज्यातली कायदा सुव्यवस्था ढासळली असल्याची टीकाही चव्हाण यांनी यावेळी केली. मराठा समाजाचे प्रस्थापित नेते सत्ता गेल्यामुळे आता मराठा मोर्चांचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप रिपाई मराठा आघाडीचे नेते महेंद्र शिर्के यांनी केला आहे. मुंबई मराठी पत्रकार संघात आज पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वर्षानुवर्ष सत्ता उपभोगलेल्या प्रस्थापित नेत्यांविरुद्ध सर्वसामान्य मराठा समाजाचा आक्रोश मोर्चाद्वारे बाहेर पडत आहे, असंही ते म्हणाले. मराठा समाजाच्या आरक्षणाला रिपाईचा पाठिंबा आहे, तसंच मराठा समाजानं ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची मागणी करू नये तर त्यात दुरुस्ती सुचवाव्यात, असंही शिर्के म्हणाले. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याचं कारस्थान सत्ता गेलेल्या नेत्यांनी केलं असून सर्व मराठा समाजाची ती मागणी नसल्याचा दावाही शिर्के यांनी यावेळी केला.
पुण्यात मेट्रो, विमानतळ आणि रिंग रोडचा प्रश्न लवकरच मार्गी लावणार असल्याचं आश्वासन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिलं आहे. ते आज पुण्यात मराठा चेंबर ऑफ कॉमर्सच्या ब्याऐंशीव्या वार्षिक सभेत बोलत होते. गडचिरोली जिल्ह्यातल्या जंगलांमध्ये मधापासून उद्योग निर्मिती करणार असल्याची माहितीही गडकरी यांनी यावेळी दिली. यामुळे या भागातली बेरोजगारी आणि नक्षलवाद कमी होऊ शकतो, असंही ते म्हणाले.
महाराष्ट्रातला सगळ्यात रिच जिल्हा म्हणजे गडचिरोली आहे. ऑयल आहे, गोल्ड आहे, सगळं काही आहे, कोळसा आहे, पण लोक मात्र भिकारी आहे. फॉरेस्ट आहे. आणि आता आम्ही तिथे योजना आखली की तिथे मध कसं गोळा करायचं. रामदेव बाबांना नागपूरला ते पाच हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट करून आले आणि आमच्या जंगलाचा उपयोग करून तिथून मध गोळा करणं आणि त्याचबरोबर बांबूची लागवड करण्याचा प्रयोग आम्ही हातात घेतलेला आहे.
शिक्षकांनी ज्ञान, तंत्रज्ञान आणि कौशल्य यांच्या समन्वयातून प्रगल्भ विद्यार्थी घडवले तर दोन हजार वीस नंतर भारत विश्वगुरू म्हणून जगाला मार्गदर्शन करू शकेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात केलं. MAERS M I T school of गव्हर्नमेंटतर्फे आयोजित केलेल्या शिक्षकांच्या पहिल्या राष्ट्रीय काँग्रेसचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद, भारतीय विद्यापीठ संघ, भारतीय छात्र संसद, राज्य प्राचार्य संघ, विश्वशांती केंद्र, युनेस्को अध्यासन पुणे केंद्र, हार्वर्ड बिझनेस स्कूल क्लब आणि राज्य सरकार यांच्या सहकार्यानं या काँग्रेसचं आयोजन करण्यात आलं आहे. परिषदेत ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर श्याम ब मुजुमदार आणि डॉक्टर विश्वनाथ कराड यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर, डॉक्टर रघुनाथ माशेलकर, संगणक तज्ज्ञ डॉक्टर विजय भटकर आदी मान्यवरांची भाषणं झाली. महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात वनक्षेत्र कमी आहे. त्यादृष्टीनं पर्यावरण संतुलनासाठी वन विभाग इको बटालियन सुरू करणार आहे, असं वन आणि वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज औरंगाबाद इथं सांगितलं. बटालियनमध्ये माजी सैनिक असतील, ही बटालियन राज्यात वृक्षारोपण आणि संवर्धनाची कामं करेल, असंही मुनगंटीवार यांनी यावेळी स्पष्ट केलं. या संदर्भात वन विभाग आणि लष्करी अधिकाऱ्यांची बैठक आज त्यांच्या उपस्थितीत झाली. राज्याचा विकास दर आठ टक्के राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंधरा वर्षांपासून ज्यांच्या हातात सत्ता होती त्यांच्यावरचा असंतोष मोर्चाच्या रूपातून बाहेर निघत आहे, असं मतही मुनगंटीवार यांनी यावेळी व्यक्त केलं. पाकिस्तानी कलाकारांनी अठ्ठेचाळीस तासात भारत सोडावा अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेनेनं आज मुंबईत केली. संघटनेच्या कार्याध्यक्ष शालिनी ठाकरे यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत ही मागणी केली. पाकिस्तानी कलाकार भारतीय चित्रपट आणि मालिकांमधून भरभरून पैसा कमावतात आणि हाच पैसा पाकिस्तानात कर रूपानं भरतात. पाकिस्तान याच पैशाचा वापर भारतात दहशतवादी कारवायांसाठी करतो, असा आरोपही त्यांनी केला. पाकिस्तानी कलाकारांचे चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित करायला मज्जाव करण्यात येईल, असंही महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेनेनं यावेळी स्पष्ट केलं.
कानपूर क्रिकेट कसोटीत आजचा दुसऱ्या दिवसाचा खेळ पावसामुळे लवकर संपला. सामन्यात पहिल्या डावात न्यूझीलंड एक बाद एकशे बावन्न अशा भक्कम स्थितीत आहे. भारताचा पहिला डाव आज सकाळी तीनशे अठरा धावांवर आटोपला. कालच्या नऊ बाद दोनशे एक्क्याण्णव धावसंख्येवरून आज सकाळी भारतानं खेळायला सुरुवात केली. रवींद्र जडेजानं चव्वेचाळीस चेंडूत बेचाळीस धावा केल्या. न्यूझीलंडचा सलामीवीर गुप्टिलला एकवीस धावांवर उमेश यादवनं पायचीत केलं. त्यानंतर मात्र लॅथम आणि विल्यम्सनं दमदार खेळी केली. ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर गो रा म्हैसेकर यांच्या पार्थिव शरीरावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी विविध राजकीय पक्षांचे नेते उपस्थित होते. म्हैसेकर यांचं काल रात्री नांदेड इथं निधन झालं. ते चौऱ्याण्णव वर्षांचे होते. मराठवाड्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी म्हैसेकर यांनी महत्त्वाची कामगिरी केली. मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू म्हणूनही त्यांनी उल्लेखनीय कार्य केलं. एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे ब्याऐंशी या कालावधीत ते राज्यसभेचे सदस्य होते. देशातल्या शिक्षण व्यवस्थेतल्या बदलाबाबत केंद्र सरकारचं लक्ष वेधून घेऊन अनेक समस्या सोडवण्यात त्यांनी महत्त्वाचं योगदान दिलं. महाराष्ट्र शिक्षण सल्लागार मंडळ, शिक्षण संशोधन परिषद, राज्य नियोजन समिती याबरोबरच विविध समित्यांवर त्यांनी काम पाहिलं होतं. राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हैसेकर यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. हवामान. बंगालच्या उपसागरावर निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा पुढे सरकत आहे. सह्याद्री घाट आणि अरबी समुद्रावरून वाहणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे राज्यात पावसाचा जोर आहे. राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. मुंबईत आज अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. कोकणात मुसळधार पावसामुळे परशुराम घाटात दरड कोसळली, त्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. नंतर मात्र ती पूर्वपदावर आली. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीत काही ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू असून नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. खेडमध्ये मुसळधार पावसामुळे बिजबर इथल्या नदीपात्रात एक जण बुडाल्याचं वृत्त आहे. आंबवली मार्गावरील चोरद नदी पूल पुणा पाण्याखाली गेल्यानं आसपासच्या बत्तीस गावांचा संपर्क तुटला आहे. येत्या चोवीस तासात किनारपट्टी भागात ताशी पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची आणि समुद्रात लाटा उसळण्याची शक्यता असून मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशारा रत्नागिरी जिल्हा प्रशासनानं दिला आहे. सोलापूर शहरात आज पावसाची रिमझिम सुरू आहे. हिंगोलीत वसमत तालुक्यातल्या धामणगाव इथं वीज पडून दोघांचा मृत्यू झाला तर तीन जण जखमी झाले आहेत. लातूरात दमदार पावसामुळे मांजरा धरणातल्या पाणीसाठ्यात वाढ झाल्यानं नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. यवतमाळ आणि बुलडाणा इथंही पाऊस पडत आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात येत्या अठ्ठेचाळीस तासात उमरगा, लोहाऱ्यासह तुळजापूर तालुक्यातल्या नळदुर्ग परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता असल्यानं इथं हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसंच प्रशासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्याचे आदेशही महसूल आणि पाटबंधारे विभागाला देण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यातही गेल्या चोवीस तासात पंचावन्न पूर्णांक चार दशांश मिलीमीटर सरासरी पावसाची नोंद झाली आहे. रात्रीपासून जिल्ह्यात बहुतांश भागात मुसळधार पाऊस झाल्यानं नदी नाल्यांना पूर आला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. सतर्क राहण्याचे आदेश आपत्ती व्यवस्थापनाला देण्यात आले आहेत. सर्वाधिक पाऊस वडवणी तालुक्यात झाला असून बोरीसावरगाव तालखेड या गावात घरांची पडझड झाल्याचंही वृत्त आहे.
तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांना पावसाचा मोठा फटका बसला आहे. हैदराबादमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. आंध्र प्रदेशात सहा जणांचा मृत्यू झाला आहे. येत्या छत्तीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. याच काळात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल अठ्ठावीस, किमान चोवीस, नागपूर तेहतीस पंचवीस, पुणे एकोणतीस बावीस, औरंगाबाद एकतीस तेवीस, नाशिक एकोणतीस तेवीस, कोल्हापूर सत्तावीस एकवीस, रत्नागिरी पंचवीस तेवीस, सोलापूर अठ्ठावीस एकवीस आणि अमरावती कमाल सव्वीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. उरण इथं नौदल तळाजवळ दिसलेल्या शस्त्रधारी संशयितांचा शोध सुरूच. भारत आणि फ्रान्स यांच्यात छत्तीस राफेल लढाऊ जेट विमान खरेदीच्या करारावर स्वाक्षऱ्या. वस्तू आणि सेवाकर सवलत मर्यादेबाबत केंद्र सरकार आणि राज्यांमध्ये सहमती, सवलत मर्यादा वीस लाख रुपये. पाणी ही राज्याची संपत्ती असून टंचाईच्या काळात समन्यायी पाणी वाटपाची नव्या कायद्यातली तरतूद योग्यच, मुंबई उच्च न्यायालयाचा निवाडा. पाकिस्तानची आर्थिक, लष्करी आणि राजकीय आघाडीवर कोंडी करून मोदी सरकार पाकिस्तानला धडा शिकवण्यास सक्षम. पाकिस्तानी कलाकारांनी अठ्ठेचाळीस तासात भारत सोडावा, मनसे नेत्या शालिनी ठाकरे यांचा इशारा. कानपूर क्रिकेट कसोटीत न्यूझीलंड भक्कम स्थितीत, पावसामुळे दुसऱ्या दिवसाचा खेळ लवकर संपला. ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ गो रा म्हैसेकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि राज्यात आजही अनेक ठिकाणी पाऊस, काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत. येत्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. उरण इथं कथित शस्त्रधारी संशयास्पद रीतीनं वावरताना आढळल्यानं अतिदक्षतेचा इशारा अर्थात हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर अशा परिस्थितीत संरक्षण यंत्रणा, प्रशासन आणि नागरिक यांच्यात समन्वयाची गरज, प्रसारमाध्यमांची भूमिका तसंच शांतता कायम राखण्यासाठी आवश्यक असलेले प्रयत्न याविषयी विवेचन करण्यासाठी पत्रकार विजय चोरमारे यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.